पूर्वीच्या काळी जे लोक काम करायचे त्या कामावरून त्यांची ओळख होत असे, म्हणजे त्यांना त्यांच्या कामावरून विशिष्ट नावाने ओळखले जायचे. परंतु आज ही कामे कोणीही करत आहे, परंतु आजही त्यांना त्याच नावाने ओळखले जाते. राजकारणी नेता किंवा पुढारी म्हणून ओळखला जातो. जेवण बनवणारा स्वयंपाकी किंवा आचारी म्हणून ओळखला जातो. कपडे धुणारा, इस्त्री करणारा परीट म्हणून ओळखला जातो. रंगाची कामे करणारा पेंटर किंवा रंगारी म्हणून ओळखला जातो. पूजापाठ करणारा साधू किंवा भटजी म्हणून ओळखला जातो. शेतीची कामे करणारा शेतकरी म्हणून ओळखला जातो. मातीची मडके डेरे बनवणारा कुंभार म्हणून ओळखला जातो. चप्पल बूट सांधणारा चांभार म्हणून ओळखला जातो. लाकडाचे काम करणारा सुतार म्हणून ओळखला जातो. बागेची निगा राखणारा माळी म्हणून ओळखला जातो. केस कापणारा न्हावी म्हणून ओळखला जातो. सोन्या चांदीचा व्यवसाय करणारा सोनार म्हणून ओळखला जातो. लोखंडाचे काम करणारा लोहार म्हणून ओळखला जातो. छोट्या मोठ्या वस्तू विकणारा दुकानदार वाणी म्हणून ओळखला जातो. कपडे शिवणारा शिंपी किंवा टेलर म्हणून ओळखला जातो. सापाचा खेळ करणारा गारुडी म्हणून ओळखला जातो. पहाटे कुडुम कुडुम करत फिरणारा पिंगळा वासुदेव म्हणून ओळखला जातो. पोलिसाच्या वेशभूषेत फिरणारा बहुरूपी म्हणून ओळखला जातो. बोकड कोंबड्या कापणारा खाटीक मुसलमान म्हणून ओळखला जातो. बैलांच्या साहाय्याने तेल काढणारा तेली म्हणून ओळखला जातो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.